नमस्कार, मी Shobha Jagdale, आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. गुढीपाडवा चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेला साजरा केला जाणारा आणि साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जाणारा पवित्र सण आहे. ब्रह्मदेवाने या दिवशी सृष्टी निर्माण केली म्हणून या दिवसाला ब्रह्मोत्सव असेही म्हणतात. हा दिवस म्हणजे भगवान रामाने लंकेवर विजय मिळवण्याचे प्रतीक आहे. सत्ययुगाची सुरुवात झाली ती याच दिवशी. देव आणि दानव संग्रामात इंद्रदेव विजयी झाला व देवतांनी आनंदाचे प्रतीक म्हणून या दिवशी गुढी उभारली. शिवरायांनी सुद्धा स्वराज्य स्थापनेनंतर विजयाचे प्रतीक म्हणून गुढी उभारली ती याच दिवशी. गुढी उत्तरेकडे झुकवून उभारतात, कारण ही दिशा सकारात्मक ऊर्जा व समृद्धीला आकर्षित करते. सदैव उन्नतीकडे जाण्याची प्रेरणा मिळावी म्हणून गुढी उंचावर उभारतात. गुढीवरचे वस्त्र शुभता दर्शवते. गुढीवर आंब्याची पाने, फुलांचे तोरण, कडुलिंबाची पाने बांधतात, त्यामुळे वातावरण शुद्ध होते. गुढीवरचा उलटा ठेवलेला कलश विजय व चांगल्या ऊर्जेचे प्रतीक मानतात. त्यावरील स्वस्तिक सकारात्मकतेचे प्रतीक मानतात. प्राचीन काळी ऋषीमुनी ध्यान व विद्या वाढविण्यासाठी तुळशीपत्र व कडुलिंबाचे सेवन करीत. कडुलिंबाच्या पानांमध्ये अँटीबायोटिक व अँटीव्हायरल गुण असतात, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तुळशीपत्रात ऑक्सिजनची मात्रा भरपूर असते. गूळ व कडुलिंब खाण्यामुळे कडू गोड अनुभव स्वीकारण्याचा संदेश मिळतो. गुढी सकाळी उभारतात, कारण कोवळ्या सूर्यप्रकाशातील व्हिटॅमिन डी हाडांसाठी फायदेशीर असते. हा पूर्ण दिवस शुभ मानला जातो. या दिवशी मुहूर्त पाहण्याची अजिबात गरज नसते. या दिवशी चंद्र पाहणे शुभ मानतात. या दिवशी जन्मलेली मुले तेजस्वी व नशीबवान होतात असे मानतात. लहानग्यांना देखील पहिल्यांदा या दिवशी लिहायला शिकवतात. या दिवशी सोन्याची खरेदी म्हणजे धनसंपत्ती वाढते असे मानतात. व्यवसायात वृद्धी व्हावी म्हणून व्यापारी चोपडी पूजन करतात.
आपण या दिवशी नवीन संकल्प करतो, त्यामुळे आत्मविश्वास व आत्मबल वाढते. या दिवशी भांडण, मांसाहार, मद्यपान, दुपारी झोपणे, काळे कपडे परिधान करणे टाळावे. अशा प्रकारे हा सण आपल्या संस्कृतीशी जोडतो व एकत्रित आनंद साजरा करण्याची संधी देतो. हा सण म्हणजे भारतीय संस्कृतीचा अभिमान, तसेच निसर्ग, वैज्ञानिक, मानसिक आरोग्याशी निगडीत आहे. आपणा सर्वांना येणाऱ्या या नवीन वर्षात नवीन स्वप्ने, नवीन उमेद व नवीन ऊर्जा मिळो हीच शुभकामना. धन्यवाद.